थोडं थांबा, थंबनेल पाहून लगेच डिसाईड करू नका की हा व्हिडिओ खूप निगेटिव्ह, काहीतरी निराशावादी घेऊन येणार असेल. एका फार मोठ्या भ्रमातून, ज्या खोट्या विश्वामध्ये तुम्ही जगताय ना, त्याच्यातून तुम्हाला बाहेर काढणार आहे आज मी. आणि हा व्हिडिओ घेऊन येण्यापाठीमागं कारण पण तसंच आहे. आपल्या आजूबाजूचे खूप सगळे लोक, आपण सुद्धा एवढ्या मोठ्या भ्रमामध्ये जगतोय, पण कधीतरी तो भ्रमाचा भोपळा फुटणं गरजेचं आहे. आणि प्रत्यक्षात आपल्याला ठेच लागून तो फुटल्यानंतर आपल्याला जो त्रास होणार आहे त्याच्यापेक्षा जर आधीच ते आपल्याला समजत असेल तर ते कधीही बेटर आहे, नाही का? हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर ही गोष्ट आहे माझ्या अगदी जवळच्या एका मैत्रिणीची. थोडीशी वयस्कर, 2 मुलं जिला आहेत, नवरा कामाला जातो, म्हातारे सासू सासरे घरामध्ये आहेत. अगदी स्वतःच्या आईवडिलांची सेवा करावी तशी त्यांची सेवा ती करायची. 2 मुलांचं काम करता करता इतकी धावपळ व्हायची, पण तिच्या चेहऱ्यावरती कधीच थकवा दिसायचा नाही. तिच्या नवऱ्याने तिला हाक मारण्या अगोदर तिला माहिती असायचं की त्यांना काय हवंय. हातात जे काम असेल ते सगळं जागेवरती सोडून, अगदी जेवण करत असेल तर हातातला घास तोंडात न टाकता ताटामध्ये ठेवून नवऱ्याच्या मागे पळणारी ती. अचानक तिला एक आजार झाला आणि दुर्दैवाने त्या आजारामध्ये तिचा मृत्यू झाला. अर्थात त्या घरासाठी ती किती महत्त्वाची होती, घरातल्या प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये तिचं किती महत्त्वाचं स्थान होतं आणि ती नसेल तर त्यांचं काय होईल हे मला माहिती होतं. कारण तिला कधीही थोड्या वेळासाठी बाहेर जाऊया का, आज आपण एखाद्या मंदिरात जाऊया का, आपण कुठेतरी छोटीशी ट्रीप काढूया का, असा प्रश्न जर विचारला तर तिचं उत्तर नेहमी ठरलेलं असायचं, अगं नाही, सासू सासऱ्यांकडे पाहायला कुणी नाही आहे, अगं नाही आज माझ्या मिस्टरांची मीटिंग आहे, अगं नाही आज त्यांना सुट्टी आहे आणि त्यांना सगळं जागेवरती द्यावं लागतं, अगं मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे, मुलांची परीक्षा आली आहे. या सगळ्यात तिला कधीच स्वतःसाठी 2 मिनिट पण वेळ नव्हता. पण हे सगळं करताना तिच्या मनात कधीच कुठली खंत नव्हती की तिची चिडचिड होत नव्हती, कारण ते सगळं मनापासून ती करत होती. तिच्या मृत्यूनंतर साधारणतः एक महिनाभराचा कालावधी गेला आणि सहज मनात विचार आला की खरंच आता तिच्या नवऱ्याचे मुलांचे किती हाल होत असतील, आपण ॲटलिस्ट फोन करून चौकशी तरी करायला हवी. म्हणून मी सहज त्यांना फोन लावला आणि काय चाललंय विचारलं.
अर्थात मैत्रिणीची आठवण मला जशी येत होती त्याच्यापेक्षा जास्त त्यांना येत होती. त्याबद्दल ते थोडेसे नाराज आवाजामध्ये बोललेसुद्धा. पण ज्यावेळेला मी त्यांची विचारपूस केली, आईवडिलांचं काय चाललंय, मुलांचं काय चाललंय, हे सगळं विचारलं, तेव्हा त्यांनी मला सांगितलं की म्हाताऱ्या आईवडिलांची सेवा करण्यासाठी 24/7 अवेलेबल असेल अशी एक नर्स त्यांनी पाहिलेली आहे. घरातलं काम करण्यासाठी, स्वयंपाक, धुनी भांडी करण्यासाठी एक बाई आहे जी येते आणि सगळं घरातलं काम आवरून जाते. मुलांचा अभ्यास घेण्यासाठी स्पेशल ट्युशन्स लावलेले आहेत आणि मुलं ट्युशनला जातात, छानपैकी मुलांचा अभ्यासही सुरू आहे आणि घरातलं काम करण्यासाठी लोकं असल्यामुळे ऑब्वियसली त्याचं ऑफिस वगैरे पण सगळं व्यवस्थित सुरू आहे. फोन ठेवला, पण त्याच्यानंतर एक विचार माझ्या डोक्यामध्ये सतत घुमत राहिला. जोपर्यंत ती जिवंत होती तोपर्यंत तिलाच काय, मलासुद्धा असं वाटायचं की ती नसेल तर तिच्या घरातल्यांचं काय होईल. आणि हा एक विचार करून तिने कधीसुद्धा स्वतःला वेळ दिला नाही, कधीसुद्धा घरातून बाहेर पडली नाही, स्वतःसाठी एक क्षणसुद्धा ती जगली नाही. पण ती गेल्यानंतर जसं आधी सुरू होतं कदाचित त्याच्यापेक्षा जास्त चांगलं आता सगळं सुरू होतं. तिने जे काम उठल्यापासून झोपेपर्यंत आणि अगदी तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत केलं, ज्या कामाचा तिला कधीच कुठल्याच स्वरूपात मोबदला मिळाला नाही, आज ती सगळी कामं दुसऱ्या कुठल्या तरी व्यक्तीला पैसे देऊन त्यांच्याकडून करून घेतली जात होती. आणि मग विचार आला की आपण ज्या भ्रमामध्ये जगतोय, मी आहे म्हणून सगळं काही आहे, मी नसेल तर तुमचं काय होईल, किंवा मी नसेल त्यावेळेला काय सिच्युएशन असेल, आपल्या नसण्याने खरंच काही फरक पडतो का? आणि आपण कुठल्या गोष्टींचा विचार करून स्वतःचं जगणं थांबवून ठेवतो. हा किस्सा माझ्या कुठल्याही मैत्रिणीच्या बाबतीत घडलेला नाही आहे. एक पोस्ट वाचली, पण इतका विचार करायला लावणारी ही पोस्ट होती. आता इथे दुसरी एक बाजू येते, म्हणजे तुम्ही जर माझ्या मैत्रिणीच्या जागी असाल तर तुम्ही जे काही उठल्यापासून झोपेपर्यंत मर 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 राबताय, तुम्ही स्वतःला बाजूला ठेवून सगळ्यांचं करताय. मी असं बिलकुल म्हणत नाहीये की आपल्या माणसांची काळजी घ्यायला नको, त्यांच्यासाठी आपला वेळ द्यायला नको, आपल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या आपण झटकायला पाहिजेत. पण हा, या सगळ्यासोबत स्वतःसाठी काही मिनिटांचा वेळ नक्की काढा आणि स्वतःसाठी जगा.
कदाचित तुम्ही माझ्या मैत्रिणीच्या फॅमिलीच्या जागी असाल. तिच्या असण्या नसण्याने तुमच्या आयुष्यात किती फरक पडला. तुम्हाला तर प्रत्येक कामासाठी व्यक्ती मिळाली, तिचा मोबदला तुम्हाला द्यावा लागला. पण एक गोष्ट लक्षात येते का, की ज्या आत्मीयतेने, ज्या प्रेमाने, ज्या आपुलकीने, ज्या जिव्हाळ्याने ती तुमच्यासाठी सगळं करत होती, तो जिव्हाळा, ते प्रेम, ती आपुलकी तुम्हाला त्या माणसाकडून मिळणार नाही जो माणूस हे सगळं काम पैशाच्या मोबदल्यात करतोय. मग जेव्हा कोणीतरी आपल्यासाठी जीव ओतून मेहनत करतंय, त्या माणसाची कदर करायला तो माणूस जाण्याची वाट का पाहायची? जोपर्यंत तो माणूस तुमच्या आयुष्यात आहे ना, तोपर्यंत तो तुमच्यासाठी जे काही करतोय त्याची कदर करा. जोपर्यंत तो माणूस तुमच्या आयुष्यात आहे ना, तोपर्यंत त्या माणसाला तो आनंद द्या जो आनंद तुम्हाला तो माणूस गेल्यानंतर त्याला द्यावासा वाटतो. तोपर्यंत त्या माणसाला तो आदर द्या जोपर्यंत तो तुमच्या आयुष्यात आहे. जो आदर तुम्हाला असं वाटतं की तो माणूस गेल्यानंतर मी याच्या बाबतीत असं वागायला हवं होतं. समोरचा माणूस जर तुमच्यासाठी एखादी गोष्ट निस्वार्थ भावनेने करत असेल, जर समोरचा माणूस स्वतःला झोकून देऊन स्वतःचं सर्वस्व अर्पण करून तुमच्यावरती प्रेम करत असेल, तुम्हाला त्याच्या इतकं कदाचित करायला जमणार नाही, पण ॲटलिस्ट तो जे करतोय ना त्याची थोडी तरी कदर ठेवा. कारण ज्या दिवशी ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात नसेल ना, त्या दिवशी ती पोकळी दुसरी कुठलीच व्यक्ती कधीच भरून नाही काढू शकणार. आता काही लोक असतील ज्यांना या गोष्टींनी काहीच फरक पडत नाही. जसं की मी एका व्हिडिओमध्ये बोलले होते, कोणाच्या असण्याने नसण्याने कोणाला काही फरक पडत नाही. तुम्ही असलात तर तुमचा वापर केला जाईल आणि तुम्ही नसलात तर तुमच्यासाठी पर्याय शोधला जाईल. त्यामुळे मी आहे म्हणून सगळं आहे या आविर्भावामध्ये जगणं सोडून द्या. काही माणसं असतात अशी ज्यांना खरंच काही फरक पडत नाही, कारण ते भावनिकदृष्ट्या कुठेच गुंतलेले नसतात. मग अशा माणसासाठी आपण आपल्या आयुष्यातला किती वेळ द्यायचा, आपण त्याच्यामध्ये किती गुंतायचं, हे आपल्याला आपण जिवंत आहोत ना तोपर्यंत कळणं गरजेचं असतं. एकदा वेळ निघून गेली, वय संपून गेलं, शरीर साथ द्यायचं बंद झालं आणि मग तेव्हा त्या गोष्टी जर रिअलाईज झाल्या ना, त्याचा काहीच फायदा नसतो. एकच आयुष्य मिळाले तुम्हाला, ते खूप छोटं आहे पण ते खूप सुंदर आहे, त्याला सुंदर बनवा. स्वतःचा जो काही तुमचा सेल्फ रिस्पेक्ट आहे त्याच्यासाठी स्वतः झगडा. मी म्हणते की प्रत्येक वेळी स्वतःसाठी भांडणं आणि स्वतःसाठी मग बाकी कोणाची कदर नाही करायची, कोणाला किंमत नाही द्यायची, हे आवश्यक नसतं. सगळ्यांचं करता करता पण स्वतःसाठी वेळ देणं गरजेचं असतं.
कधी कधी ती अपेक्षा समोरच्या व्यक्तीकडून ठेवूच नका. फार थकायला होतंय ना, स्वतःलाच जवळ घ्या, स्वतःशीच प्रेमाने बोला, स्वतःलाच आलिंगन द्या. हो, स्वतःलाच आलिंगन द्या आणि स्वतःला सांगा, फार थकलीस का गं, मी आहे तुझ्यासोबत, तू नको काळजी करू. तुला जे बोलावंसं वाटतं ना माझ्याशी बोल, तुला जिथे पण व्यक्त व्हावंसं वाटतं ना ते ठिकाण मी आहे, जागा नको शोधूस. तुला रडावंसं वाटतंय, माझ्याजवळ रड, मी तुझा खांदा बनेन. आणि हे तुम्ही स्वतःसाठी करायला शिका, तर तुम्ही आयुष्यात आनंदी राहू शकाल. जर तुम्ही या गोष्टी सतत बाहेर शोधत राहाल ना तर तुमच्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त दुःखच येईल. आणि हो, मी आहे म्हणून सगळं आहे या भ्रमातून खरंच लवकर बाहेर या. कारण इमॅजिन करा की आज या क्षणी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर काही मिनिटांनी, देव नको करो, पण जर तुम्ही या जगात नसाल तर किती लोकांच्या आयुष्यामध्ये किती फरक पडतो आणि तो किती दिवसांसाठी पडतो. Nothing is permanent, काहीच परमनंट नाही आहे. तुमच्याबद्दलचं प्रेम, तुमच्याबद्दलचा वाटणारी आपुलकी, तुमच्याबद्दलचा जिव्हाळा काही दिवस, काही महिने, फार तर काही वर्ष. कोणाचं काहीही अडत नाही. हसायला शिका, मनापासून हसायला शिका, खुश राहायला शिका. मृत्यूशय्येवरती पडल्यानंतर रडत बसायचं की मी अख्खं आयुष्य असं घालवलं. जेव्हा तुमच्याकडे आयुष्य होतं तेव्हा तुम्हाला कोणी बांधून नव्हतं ठेवलं, तुम्हाला कोणी जबरदस्ती नव्हती केली, तुम्ही स्वतःला गुंतवून घेतलं होतं. हा तुमचा दोष आहे. सो ज्यांच्याकडे अशी माणसं आहेत त्यांनी त्या माणसांची कदर करा, त्या माणसांना ते प्रेम द्या जे ते डिझर्व करतात, त्या माणसांना तो रिस्पेक्ट द्या जो रिस्पेक्ट ते डिझर्व करतात, आणि त्यांनासुद्धा एक सुंदरसं आयुष्य जगू द्या आणि त्यांचं आयुष्य सुंदर बनवण्यासाठी तुम्ही एक कारण ठरा. आणि जे लोक स्वतःचं आयुष्य दुसऱ्यासाठी जाळत आहेत त्यांनी स्वतःसाठी काही वेळ नक्की काढा, स्वतःला काही वेळ नक्की भेटा, स्वतःसोबत गप्पा मारा आणि तुम्हाला जे हवं आहे ते कधीतरी स्वतःसाठी करा. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला खूप काही शिकवून गेला असेल आणि काहीतरी तुम्हाला रिअलाईज झालं असेल. जर झालं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्यासाठी असं रात्रंदिवस झटणारी व्यक्ती कोण आहे त्या व्यक्तीला कमेंटमध्ये thank you म्हणा. आणि जर तुम्ही कोणासाठी तरी झटत असाल तर हा मेसेज स्वतःसाठीच टाका की मी तुझ्यासोबत आहे. हे व्हिडिओज तुमच्या आयुष्यामध्ये जर काही व्हॅल्यू ॲड करत असतील, जर तुम्हाला छान वाटत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.